नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज दिनांक तीस जानेवारी. आपण रोज या बुलेटिनच्या माध्यमातून automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहत असतो. चला तर मग आज देखील या क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया. सिट्रॉन कंपनीने आपले नवीन कार मॉडेल भारतीय बाजारात लॉन्च केलंय. सिट्रॉन कंपनीने आपली ऑटोमॅटिक ट्रान्समिशन असलेली CitroenC three Aircross भारतीय बाजारात लॉन्च केली आहे. सध्या हे मॉडेल प्लस आणि मॅक्स या दोन व्हेरियंटमध्ये उपलब्ध आहे. कंपनीने हे मॉडेल बारा लाख पंच्याऐंशी हजारांच्या सुरुवातीच्या किमतीमध्ये लॉन्च केली आहे. कंपनीची ही पहिली कार आहे जी ऑटोमॅटिक ट्रान्समिशन व्हेरियंटमध्ये लॉन्च करण्यात आली आहे. hyundai या लोकप्रिय कंपनीने नुकतीच आपली नवीन क्रेटा फेसलिफ्ट दोन हजार चोवीस लॉन्च केली होती. या मॉडेलला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. मात्र आता कंपनी क्रेटा एन या लाईनअपवर काम करत असल्याची माहिती मिळत आहे. सध्या एन लाईनअप केवळ I twenty आणि वेन्यू या मॉडेलमध्येच उपलब्ध आहे. मात्र ग्राहकांना आता क्रेटा या मॉडेलमध्ये देखील एन लाईनअप बघायला मिळू शकते. आगामी नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच क्रेटा एन लाईनअप लॉन्च केली जाऊ शकते. भारतात प्रवासी वाहने आणि दुचाकी वाहनांनी मागील वर्षी चांगले प्रदर्शन केल्याचे पाहायला मिळाले. म्हणजेच मागील वर्षी एक्केचाळीस लाख प्रवासी वाहनं आणि सतरा लाख दुचाकी वाहनांची विक्री झालेली दिसून येते. म्हणजेच अनुक्रमे यांच्या विक्रीत आठ ते पाच टक्क्यांची वाढ झाली आहे. भारतीय automobile क्षेत्रासाठी ही एक चांगली बातमी आहे की दिवसेंदिवस या वाहनांच्या विक्रीमध्ये वाढ होताना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.